विविध कलागुणदर्शन कार्यक्रमाने कणकवली शिक्षण संस्था संचलित SM प्रशालेचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. यावेळी हस्तलिखित शब्दशिल्पांचे प्रकाशन करण्यात आले.
Kanekar, MD. Desai, doctor S. N. Tayshete, doctor Dhanashree Tayshete, DM. Nalawade, प्राचार्य बाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. आदर्श शिक्षक पुरस्कार MR. Patil यांना, आदर्श शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार BP. Mahadeshwar, क्रियाशील शिक्षक पुरस्कार अमर पारकर यांना, उपक्रम शिक्षक पुरस्कार अण्णासो हेरवाडे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी हस्तलिखित माध्यमिक शब्दगंध व उच्च माध्यमिक शब्दशिल्पचे प्रकाशन करण्यात आले. कोकण लाईव्ह.